हॅलो फ्रेंड, डेलीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे chicken curry. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
इथे मी चिकन रस्सा बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला लागणारे साहित्य बघूया. 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आलं, लसूण, कोथिंबीर यांची पेस्ट तयार केलेली आहे 2 मोठे चमचे. चवीनुसार इथे मीठ घेतलेलं आहे. 2 लहान आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. खडे मसाले बघूया. तमालपत्र 2, जिरं 1 चमचा, 2 हिरवी मिरची, काली मिरी 2 ते 3, लवंगा 2, मसाला वेलची 1, दालचिनीचा तुकडा 1 आणि चक्रफूल 1 ते 2. आता आपण मसाले बघूया. 2 चमचे घरगुती लाल तिखट मसाला, धनेपूड 1 चमचा, हळद 1 चमचा, चिकन मसाला 1 चमचा आणि काश्मीरी लाल मसाला 1 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा. गरम मसाला तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल तर नाही वापरला तरी चालेल. वाटणासाठी आता आपल्याला वाटण तयार करण्यासाठी लागणारे साहित्य बघायचं आहे. लसूण 7 ते 8 पाकळी, आलं 1 इंच, कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कांदा मी थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेतलेला आहे आणि खोबरं मी तसंच भाजून घेतलेलं आहे. हे आपल्याला वाटण तयार करण्यासाठी लागणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आता आपण चिकनला हळद, मीठ, 2 मोठे चमचे आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आपण चिकनला आधी लावून घेऊया. हे व्यवस्थित लावून घेऊन आपण 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवूया. हे आपण 10 ते 15 मिनिटं चिकन बाजूला ठेवूया. चला तर आता आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी ते कोथिंबीर टाकते, खोबरं, जे आपण वाटणाला साहित्य घेतलं होतं ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पेस्ट तयार करते.
तुम्ही बघू शकता इथे वाटण आपलं मस्त पेस्ट तयार करून झालेली आहे. गॅस चालू. यामध्ये आपण 2 मोठे चमचे तेल घालूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतले कांदा, आता टोमॅटो बारीक चिरून घेतलेले टाकूया. त्यानंतर आपण खडे मसाले टाकूया जे आपण घेतले होते ते पण मिक्स करून घेऊया. लसूण पेस्ट ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. ती सुद्धा आता आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये तयार केलेले वाटण टाकूया. तुम्ही बघू शकता वास मसाल्यांचा खूप सुंदर सुटलेला आहे. आपण थोडंसं गरम पाणी घालूया आणि ते सर्व मिक्स करून व्यवस्थित शिजवून घेऊया. यामध्ये आपण सर्व मसाले जे घेतलेले ते सर्व मिक्स करून एकजीव करून घेऊया. हे सर्व मसाले आपण एकजीव करून घेतले. तर आपण हे सर्व मसाले एकत्र करून शिजवून घेऊया थोडंसं. त्यामध्ये आपण चिकन मिक्स करूया आणि ते सर्व व्यवस्थित मिक्स करून सर्व मसाला चिकनला लागला पाहिजे, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. त्यानंतर आपण इथे झाकण ठेवूया 5-10 मिनटं. तर आपण बघूया चिकनला मस्त पाणी सुटलेलं आहे आणि वासही छान येतो. तर आपण एकदा सर्व मिक्स करून घेऊया. आणि आता यात आपण गरम पाणी टाकूया. इथे गरम पाणी टाकूया. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आता आपण झाकण ठेवूया.
तर बघू शकता चिकन मस्त शिजत आलेलं आहे. तर पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं शिजवून घेऊया. चला तर आपण आता चेक करूया चिकन शिजलंय का. वा, मस्तपैकी चिकन आपलं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. चला तर मग चिकन रस्सा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनेलला विसरू नका. धन्यवाद.